श्री swamisamarth. आज किंक्रांत, रात्री 7 ते 12च्या दरम्यान कापुरासोबत जाळा या 3 गोष्टी. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजची रात्र ही साधीसुधी रात्र नाही. आज आहे किंक्रांत. आपण मकर संक्रांत साजरी केली, गोड बोललो, पण तुम्हाला माहीत आहे का की संक्रांतीचा पुढचा दिवस म्हणजे किंक्रांत हा किती भयानक आणि तितकाच प्रभावी असू शकतो. असं म्हटलं जातं की आजच्या रात्री काही विशिष्ट शक्ती अत्यंत सक्रिय असतात. जर तुम्ही आज रात्री संध्याकाळी 7 ते रात्री 12च्या दरम्यान कापुरासोबत या 3 गोष्टी जाळल्या तर तुमच्या आयुष्यातील दारिद्र्य, घरातील कलह आणि तुमच्यावर असलेली वाईट नजर कायमची भस्म होईल. पण सावधान, हे करताना एक छोटीशी चूक तुम्हाला महागात पडू शकते. काय आहे त्या 3 गोष्टी आणि 7 ते 12 हीच वेळ का, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. तुमचा एका कमेंटमुळे तुमची श्रद्धा फळाला येईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. किंक्रांत म्हणजे देवीने किंकर नावाच्या राक्षसाचा वध केला तो दिवस. हा दिवस विजयाचा असला तरी या दिवशी वातावरणात नकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात असते. जुन्या काळात रात्रीच्या वेळी किंक्रांतीला घराबाहेर पडणंसुद्धा निषिद्ध मानलं जायचं. का? कारण या काळात सुप्त शक्ती जागृत असतात. पुरुष असोत वा स्त्रिया, आजच्या धावपळीच्या जगात आपण या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. पण तुम्हाला जाणवतं का, कष्ट करूनही पैसा टिकत नाही, घरात विनाकारण कटकटी होतात, मुलं ऐकत नाही. याचं कारण तुमच्या घरातील वास्तुदोष किंवा नकारात्मक ऊर्जा असू शकते. आज रात्री 7 ते 12 ही ती वेळ आहे जेव्हा ब्रह्मांड तुमचं ऐकण्यासाठी तयार असतं. या 5 तासात तुम्ही जे कराल त्याचे फळ तुम्हाला वर्षभर मिळतं. आता नीट लक्ष देऊन ऐका. हा उपाय स्त्री आणि पुरुष दोघेही करू शकतात. रात्री 7 नंतर आंघोळ करून किंवा हात पाय स्वच्छ धुवून देवापुढे दिवा लावा. आता एक पितळेची वाटी किंवा मातीची पणती घ्या. त्यात भीमसेनी कापूर ठेवा. पहिली गोष्ट सांगते ती ऐका. 2 लवंगा फूल असलेल्या कापुरावर 2 अखंड लवंगा ठेवा. लवंगा ही राहू आणि केतूच्या दोषांना शांत करते. जर तुमच्या कामात अडथळे येत असतील तर या लवंगा कापुरासोबत जाळल्याने मार्गातील अडथळे दूर होतात. दुसरी ती गोष्ट आहे सांगते ऐका. काळी मिरीचे 3 दाणे शत्रूंचा नाश करण्यासाठी आणि घरातील कोणाची तरी लागलेली नजर उतरवण्यासाठी 3 काळी मिरी कापुरासोबत जाळा. याचा धूर घरात सर्वत्र फिरवा. तुम्हाला स्वतःला जाणवेल की घराचं वातावरण हलकं झालं आहे. आणि आता सांगते तिसरी गोष्ट, लक्ष देऊन ऐका. पिवळी मोहरी आणि तमालपत्राचा तुकडा. पिवळी मोहरी ही माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. जर तुम्हाला वाटत असेल की घरात लक्ष्मी टिकत नाही तर या कापुराच्या अग्नीत थोडी पिवळी मोहरी टाका. याचा सुगंध आणि ऊर्जा घरात धनाचा मार्ग मोकळा करेल. केवळ कापूर जाळून चालणार नाही, तर आजच्या दिवशी काही नियम पाळणे गरजेचे आहे. स्त्रियांसाठी उपाय सांगते, ते पण ऐका. आज संध्याकाळी सुवासिनींनी घराच्या मुख्य उंबरठ्यावर हळद कुंकाचं लेपन करावं आणि एक तुपाचा दिवा बाहेरच्या बाजूला लावावा. यामुळे घरातील नकारात्मकता उंबरठ्याच्या आत येत नाही.
पुरुषांसाठी उपाय सांगते, लक्ष देऊन ऐका. जर पुरुष हा व्हिडिओ पाहत असतील आणि व्यवसायात किंवा नोकरीत त्रास होत असेल तर आज रात्री 7 नंतर आपल्या खिशात एक छोटा कापुराचा तुकडा ठेवा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करा. उद्या सकाळी हा कापूर घराबाहेर जाळून टाका. बघा, रखडलेली कामं मार्गी लागतील. आता एक गुप्त उपाय सांगते, तो पण आवर्जून ऐका. आजच्या रात्री
कोणालाही उधार पैसे देऊ नका किंवा कोणाकडूनही घेऊ नका. आज दिलेले धन परत येण्याची शक्यता कमी असते. अनेकांना वाटेल हे खरं आहे का? तर विज्ञानानुसार सुद्धा
कापूर आणि लवंग जाळल्याने हवेतील बॅक्टेरिया नष्ट होतात आणि ऑक्सिजनची पातळी वाढते. पण अध्यात्म सांगतं की जेव्हा आपण विश्वासाने हे उपाय करतो तेव्हा आपली संकल्प शक्ती काम करू लागते. मी स्वतः हे अनुभवले आहे आणि म्हणूनच आज तुम्हाला हे सांगते. किंक्रांतीच्या या रात्रीला घाबरू नका, तर या ऊर्जेचा वापर आपल्या कल्याणासाठी करा. तर मित्रांनो आणि सखींनो, आज रात्री 7 ते 12 या वेळेचा सदुपयोग नक्की करा. हे छोटेसे उपाय तुमच्या आयुष्यात मोठे बदल घडवून आणू शकतात. लक्षात ठेवा, श्रद्धा असेल तरच फळ मिळते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, पुन्हा एकदा आठवण करून देते, कमेंट बॉक्समध्ये श्री swamisamarth आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणाचं तरी भलं होईल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळतील. शुभ किंक्रांत. स्वामी तुम्हा सर्वांचे कल्याण करो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. श्री swamisamarth.